तर आत्ता वाजल्यात पाच, संध्याकाळच्या पाच वाजल्यात आणि आत्ता मी निघलोय घरी. घरी निघलोय म्हणजे काय आहे, घरी जायचं आता आणि म्हणजे संध्याकाळच्या पाच वाजल्यात घरी तर जाणार आहे, पण घरी जाऊन अं, दुकान उघडायची. तर रोजच उशीर होतोय. रोजच काय झालंय, आपल्या घरच्या दुकानाला भरपूर गिऱ्हाईक असतंय आणि आष्टीच्या दुकानाला पण भरपूर गिऱ्हाईक आहे, म्हणजे कस्टमर भरपूर आहे. तर आष्टीच्या दुकानात तर काय होतंय, रोज येऊन कुणी ना कुणी गाड्या लावून जातंय, गाडी लावून जातंय, म्हणते काम करून ठेवा मी येतो माघारी. दोन चार गाड्या तिथं वेटिंगवर येतं आणि रोजच्या नवीन नवीन गाड्या पुन्हा चालूच येतं. ते काय काम उरकाना आणि घरचं बी काम करावं लागत आहे. संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत काम केलं असतं, तर आता काय करावं लागत आहे, तिथलंच म्हणजे काय सांगायचं असतं ना, तर आता पर्याय नाही. ह्या दुक इकडलं आपलं गावाकडचं किराणा दुकान चालू ठेवा यासाठी. तर विषय असा आहे, रेल्वेचा ब्रिज आलता पण काय केलं, इकडे बंद केला. पण अं, खरी गोष्ट अशी आहे की इकडल्या दुकानामुळं काय काम उरकाना. वातावरण कसं मस्त झालंय, साडेसहा वाजल्या तरी एकदम मस्त असा सूर्य समोर आहे आणि त्याचा प्रकाश पडला, एकदम भारी वाटतंय. एवढं दृश्य भारी आहे ना, मस्त एकदम साडेसहा वाजता आणि एकदम गार. चला पटकन जावं लागेल. आताच एक दोन गिरायकाचे फोन आले की आम्ही दुकानात थांबलो, किती वेळ लागेल यायला? म्हणलं आलोच वीस मिनिटात आलो, पुन्हा म्हणलं दहा मिनिटात आलो. आणि रोडचा प्रवास आपला चालूच आहे. चला आता जवळच आलोय दुकान, पटकन दुकान उघडितो आणि पहिलं गिरायक देतो, कारण गिरायक बराच वेळ झालाय थांबलंय. आता पण बघा, आता दुकानापाशी आलोय. हे आपला तलाव, इकडं सूर्य मावळा लागला आणि दुकानात गिरायक पण आलंय. तर थांबलेत गिरायक येऊन भरपूर. विराज
द्या एक.
थोडं वर टाकला पण शटर
चल द्या ना मला एक.
होल्डर.
हा.
बर, फोन पेचा गोंधळ आहे.
फोन लावून ते मला फोन पे
स्कॅन करायचं, स्कॅन केलं की पैसे पडते. रतन चला
किती म्हणलं?
येनो बघा, हे बघा, देतो देतो पटकन देतो सगळ्याला.
घे लवकर.
अजून काय, तीस रुपये, हे दहा, हे वीस. पहिले पन्नास दिले तुम्ही का नव्हते दिले?
आठ पाव.
आत पाव. Okay okay.
बेसन पीठ द्या. तुम्ही बँड घातली.
आता काय द्यायचं? ओके, बघ त्याला पण ओळखी ते सगळे, हात करायला लागला लगेच. चला पटा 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 बोला लवकर, टपकन आंध्रा पडायला लागलाय. चला गिराय काय कवर टाइमपास लावीन.
काका ते व्हील एक द्या आणि टमाटर एक द्या.
अहो व्हील एक, तमन्ना एक व्हील. चला आवरलं सगळ्यांचं?
धर चल. काय घ्यायचं?
सगळं गिरायक आवरलं आता. चला कुणाला काय पाहिजे अजून बघा.
लगेच ते काय घ्यायचं बस तिला देते मी तुला घरी गेला.
विराज
घे लवकर चल.
ओरडता का
हॅलो गाईज, आलं गया.
बनीचा हिरा बेटिंग घ्यायचं का नाही काही?
नाही बाबा, ते संपलंय संपलं ते.
हा विराज बस.
घे. हे घ्यायचंय का?
चला बोला.
काय कालवा चाललाय? हे घ्यायचंय का?
तर आत्ता वाजल्या संध्याकाळच्या आठ आठ वाजल्यात. आता नऊ वाजता आपलं दुकान बंद होतं. तर आता भूक बी लागली. सकाळी नऊ वाजता जेवण केलं एकदा, त्यानंतर दुसरी टाईम आत्ता आहे. कारण कामाने ना जेवण करायला सुद्धा म्हणजे एक तर टाईम भेटाना किंवा मग असं काहीतरी अडचण येते की सकाळी नऊला जेवलं की आत्ताच संध्याकाळी आता आठ वाजले म्हणजे नऊ वाजता एक तासात. तर संध्याकाळी तर कधी कधी जेवतो दुपारी, कधी कधी नाही बी, कधी कधी थोडा वेळ भेटला तर नाश्ता पण करतो. पण आज काय जेवण केलं नाही. त्याचं कारण बी असं आहे की त्या दुकानाला काम आहे, ह्या दुकानाला बी काम आहे. सकाळी सात वाजता उठावं लागतं. सातला उठल्याच्या नंतरच म्हणजे दुकान उघडतं. त्याच्या अगोदर उ उठलं तर घरचं उरकावं लागतं, आंघोळ वगैरे नसलं तर मग सातला उठायचं, आंघोळ करायची आणि दुकानं बघायचं. तर सातच्या जागी आठ, नऊ आणि दहा, दहा वाजेपर्यंत किंवा साडेनऊ वाजेपर्यंत सकाळ सकाळ साडेनऊ ते दहा हे दोन टायमिंग आहेत माझे. तर मी दुकान चालवितो, त्याच्यानंतर हे दुकान बंद करतो. त्याच्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी आष्टी जी दुकान आहे माझं, तर त्या दुकानात जातो. त्या दुकानात गेल्याच्यानंतर तिथलं बी काम करावं लागतं. तिथं जरी समजा दहा वाजता काम कामाला गेलं, दुकान उघडलं, तर संध्याकाळी पाच वाजता दुकान मी बंद करतो. कधी पाच वाजतात, कधी सहा वाजतात. तर मग तिथून पुन्हा मी ही देतो आपल्या ह्या दुकानात आणि हे दुकान चालवितो, जसं की आज आलो असं. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत दुकान चालू ठेवतो. नऊच्या नंतर बंद करतो. पुन्हा मग झोपायचं आणि सकाळ कधी कधी सहाला उठायचं, कधी सातला उठायचं. म्हणजे कसं संध्याकाळी जागृती राहिलं. आता मध्ये लाईट नव्हती तर विराज संध्याकाळी उठायचा, तर त्याच्यामुळं काय व्हायचं की <laughs> आला विराज, तर विराज जर संध्याकाळी उठला एकदा दोनदा तर मग एक दोन तास मला झोप येत नसायची. मग त्याच्यामुळे सकाळ कधी सातला उठतो, कधी सहाला उठतो. तर आता आला विराज, बघू. तर तुला काय पाहिजे होतं? दुकानात आलता.
मला दोन निरमाच्या पुढे द्या.
बरं मी बोलत होतो तोवर ह्यो थांबला. काय पाहिजे होतं?
दोन निरमाच्या पुढे,
दोन निरम्याच्या पुड्या,
एक मटन मसाला.
एक मटन मसाला. बरं काय द्यायचं कल्याणी?
दादा काय की?
दादा काय पाहिजे तुला बाळा? काय देऊ तुला? दोन रुपये आणले तो काय द्यायचं तुला दोन रुपयाचं? संध्याकाळी आठ वाजता असा अंधार पडलाय, आता नऊ वाजता म्हणजे दुकान बंद करायचंय. हा गोल गोल गुलाबजाम देऊ की? गोल गोल ही वय ही दोनच रुपये आणलेत, पाच रुपये द्यायचं तुला. बर बर देतो तुला, हा? पाच ओल देतो. खाय दिदे तू मागती का तो मागतोय रे खायला?
त्याला पाहिजे.
त्यालाच पाहिजे का तू सांगितले?
नाही, मी करायला त्यासोबत.
काय पाहिजे ना, काय पाहिजे याचं? पाच रुपयाचं काय? मीठपुडा. मीठपुडा सांगितलं अण्णांनी. बर मीठपुडा. विरा सुद्धा लय हुशार व्यक्ती आहे आमचा. दर तुझ्याकडे पाच मीठपुडा, तुझा कुरकुरा आणि जा अण्णाकडे घेऊन. हा उघडायचे का शर्ट घाला.
उघडाचे.
चला गिरायक आता नऊ वाजेपर्यंत संध्याकाळी येणार आहे. तिथं चालूच असतं आपल्या दुकानात नऊ वाजेपर्यंत टायमिंग आहे म्हणल्यावर येणार आहे दुकान दुकानात गिरायक. तर असं धावपळ चालू आहे की संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत तर गिरायक येतंच आणि रोजचा असंच टाईम आहे की सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. त्याच्यामुळं काय भरपूर अशी धावपळ चालू आहे माझी. जोपर्यंत दीपाली येत नाही घरी आणि जोपर्यंत दीपाली दुकान बघत नाही तोपर्यंत माझी अशीच हाल राहील. त्याच्यानंतर मग कुठंतरी एक दुकान सांभाळायचं म्हणलं काय वाटत नाही. कमीत कमी तर आता जर आला असतो थोडंसं जरी दुकान पाहिलं, दीपालीला म्हणलं तू आता बघ, थोडा निदान झोपता येतं, आराम करता येतो थोडा पाच दहा मिनटं. पण दीपाली नसलं ना आकर्ष काम जर दोन्ही दुकानाला असलं ना तर जेवायला सुद्धा टाईम भेटत नाही, एक एक टाईम जेवावं लागतंय. आणि शेवट कसं आहे, पैसे महत्त्वाचे नाहीत, पण आता कसं आहे धंदा आहे, व्यवसाय आणि आपल्यासाठी लोक म्हणजे आताच मी आष्टून आलतो तर काही खाण्या लोक बसले होते की कधी येणार आहे, ठीक आहे पाच वाजता येईन किंवा सहाला ये, पण ये, म्हणजे अशी बी काही लोक वाट बघत आहेत. तर मग हिथं बी तीच परिस्थिती आहे माझी आणि आष्टीला पण तीच परिस्थिती आहे. आणि गिरायकाचं कसं असतं, ज्याच्या भरोसा बसलेला असतो जिथं जायचं तिथंच जातं. मी म्हणलं ना बाबा दोन दिवसांनी करायचं आपल्याला काम, तर दोन दिवसांनी गिरायक येते. पण काय करावं आता, पर्याय नाही. काय म्हणता किशोर? काय द्यावा,
बरे बरे. मी उतरलं गेलो माझा मी
काय करावं? तर चला आता वाजल्यात नऊ, आता दुकान बंद करायचं, थोडं जेवण करायचं आणि आता मस्तपैकी आराम करायचा.